श्री स्वामी समर्थ. तर आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचा 9वा अध्याय घेणार आहोत. नवम अध्याय. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामांची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरुनी चित्ती, बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक, शूद्र आणि अनामिक, पारसी यवन भाविक दर्शना येती धावुनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म, ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत, आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी, कैसी होईल स्वामी भेटी, हे चिंता उपजली पोटी. मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक, त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होत असे. तियेची येऊनी गाठी, शंकरराव सांगती गोष्टी, करुनी द्याल स्वामी भेटी तरी उपकार होतील. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामीचरणी, तरी आपणा लागूनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण, आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन, 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईंसी, इतुके कार्य जरी करीसी, तरी 6000 रुपयांसी देईन, सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी. ती म्हणे हे सत्य जरी, तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव कैसे करीती. बाई आनंदली चित्ती, म्हणे मी प्रार्थुनिया स्वामीप्रती कार्य आपुले करीन. मग एके दिवशी यती बैसले होते आनंदवती. शंकरराव दर्शन घेती भावचित्ती विशेष. बाई स्वामींशी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परी पूर्व कर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडतो. तरी आता कृपा करुनी मुक्त करावे व्याधीपासून. ऐसा ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले, चालले गावाबाहेरिनी. आता शेख नुरीचे दर्ग्यावरी शंकररावही बरोबरी. त्या स्थळी पातले यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खांचेत निजले छाती ठोकुनी. सेवेकरी शंकररावासी म्हणती, लीला करुनी ऐसी चुकविले तुमच्या मरणासी, निश्चय मानसी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी. शेख नुरांचे दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरांसी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित, बारीक वाटूनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी, ते घ्यावे हो औषध, तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्या स्वामीराज वैद्य व्याधी पळे आपणाची, स्वामी वचनी धरुनी भाव औषध घेती शंकरराव, तयांसी आला अनुभव. 10 दिवस लोटले.
प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000 ऐसा केला निर्धार. त्यांचे काय करावे? महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती. तिथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांतस्थानी राहणार कोणी नाही नाही कोणी. ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावा त्याच स्थळी. भुजंगादिक मंडळी दाखविली जागा तयांनी. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. अगाध स्वामी चरित्र तयांची न लागेची पार. परी गंगोदक पवित्र अल्पसेविता दोष जाती. श्रवणी धरावा आदर. तेने साधिती इहपरत्र जे झाले स्वामी किंकर. विष्णू शंकर वंदिती त्या. श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत. सदा परिशोध भाविक भक्त नवम अध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. नवव्या अध्यायाचा कथासार पुढील प्रमाणे आहे. शंकरराव राजे राय बहादूर पत्नीसहित अक्कलकोट येथे आले. अक्कलकोट येथे असे अनेक भक्त आपापले मनोरथ पूर्ण व्हावे या हेतूने स्वामी दर्शनात येत असत. ब्राह्मणादी चारही वर्णाचे, पारशी, यवनादिक विविध जातीधर्मियाचे भक्त श्री स्वामींच्या दर्शनासाठी येत असल्यामुळे त्यामुळे अक्कलकोट येथे कायम गर्दी उसळल्यामुळे या परिसराला अक्षरशः जत्रेचे स्वरूप प्राप्त झालेले असे. येथील गर्दीत आपल्याला श्री स्वामींचे दर्शन कसे घडावे या विवंचनेत असलेल्या शंकररावाची भेट सुंदराबाई सेवेकरणीसोबत झाली. सुंदराबाई लोभी वृत्तीची होती. शंकररावांनी सुंदराबाईच्या कानावर त्यांची अडचण आणि व्याधी घातली. तेव्हा सुंदराबाईंनी श्री स्वामी दर्शनाचा खात्रीशीर योग जुळवून आणल्याबद्दल 2000 रुपयाची मागणी केली. शंकरराव त्यास कबूल झाले. सांगितल्यानुसार सुंदराबाईंनी श्री स्वामींची शंकररावासोबत भेट घातली. श्री स्वामी त्यावेळी शेख नूरबाबाच्या दर्ग्यात होते. तिथे एका कबरीमध्ये छाटी टाकून ते निजले होते व म्हणाले, आम्ही तुमचे मरण चुकवले. त्यानंतर शंकररावांनी तेथे बरेचसे अन्नदान केले. फकीरांना खाना दिला. कबरीवर कफनी चढवल्या. पुढे काही दिवसांनी श्री स्वामींनी त्यांना कडुनिंबाच्या पाण्यात मिरीचे दाणे घालून खायला सांगितले. शंकरराव यांनी तसेच करताच अल्पावधीतच त्यांची ब्रह्मसंबंधाची व्याधी निमाली व ते व्याधीमुक्त झाले. पुढे काही काळानंतर शंकररावांनी अक्कलकोट येथे येऊन 10,000 रुपये खर्च करण्याचा मनोदय व्यक्त केला. तेव्हा श्री स्वामींनी त्यांच्याकडून अक्कलकोट येथेच एक चुनेगच्चीचा मठ, राजेरायन मठ बांधवून घेतला. याप्रमाणे नवव्या अध्यायाचा कथासार मी सांगितलेला आहे. नववा अध्याय इथे संपलेला आहे. सर्व स्वामी भक्तांना माझा श्री स्वामी समर्थ.